विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
रामकृष्ण हरी. देह प्रारब्धाचे शिरी असोनी करी उद्वेग. श्री तुकोबाराय म्हणतात, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. सज्जन हो, उतार वयातील शारीरिक व्याधींनी प्रत्येकजण त्रस्त आहे. त्यात आरोग्यदायी जाहिरातींचा सुकाळ. वर्तमान इंटरनेटच्या युगामध्ये नेमकं कोणत्या फांदीवर बसावं हा संभ्रम जीवाची तळमळ वाढवत जातो. पण आपण हे का विसरतो की देहाला होणारं सुखदुःख हे प्रारब्धाच्या अधीन आहे. त्यासाठी निष्कारण चिंता का करावी? उद्वेग ते वायाविन कैचा सीन चिंतने. सज्जन हो, काळजी केल्यानं काळासूर जवळ येत असतो. निर्भय बना, कारण तोच उतारवयातील विकारावरील रामबाण उपाय. मनाला शांत करणारा अमृत फक्त परमार्थाकडे आहे, हे कधीच विसरू नका. तुका म्हणे हे भाविकांचे वर्म, येरे धर्माधर्म विचारावे. जय शिवराय.